नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंचवीस जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले साडेआठ पावणे नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज पण आवकेत थोडी घट आहे. पहिल्या दोन पहिल्या शेडमध्ये पिकअप आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि उर्वरित जी पिकअपची वेटिंगला आहे ते एवढीच आहे फक्त आज. आणि ट्रॅक्टरचे पण कमी आवक आहे मित्रांनो. ग्राउंडवरती ग्राउंडवरती फक्त तीनच लाईनी आवक आहे ट्रॅक्टरची. बाजारभाव बघू आजच्या बाजारभावात काही बदल झाला आहे का, कारण आवक कमी आहे आज. बघू बाजारभावात काही बदल झाला आहे का, काही विशेष काही बातमी आहे का, ते पण आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. तर चला टाईम न घालवता आपण आजचे बाजारभाव जाणून घेऊ. चॅनलला कनेक्ट राहा. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. हायेस्ट, लोएस्ट आणि मीडियम साईजचे काय बाजारभाव चालले ते आपण आप व्हिडिओमध्ये बघू. पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा एक अंदाज बाजारभावाचा येऊन जाईल. पहिला नग आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले आहे दादा कांदा? शिरसगावचा आहे का? ठीक आहे. सोळाशे रुपये, एक हजार सहाशे. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. पंधराशे रुपये गेले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. एक हजार पाचशे रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठले आहे दादा? वडनेर. पंधरा पंचावन्न, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. आठशे पंचवीस रुपये झाले मित्रांनो गोल्टी. सुपर क्वालिटी गोल्टी, कलर चांगला आहे गोल्टीला, साईज चांगली. कुठले बाबा? राजापूर. राजापूरचे. ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेजमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. ट्रॅक्टरमधला चौदाशे सोळा रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे सोळा रुपये. कुठले काका? गाव कोणतं आपलं? कोकणगाव. पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. गाव कोणता दादा? ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आतापर्यंतच्या हायेस्ट आपल्याला बघायला मिळालं आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. कोकणी माल आहे, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत साईज आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, पूर्णपणे ड्राय आहे. एक साईज कांदा आहे, क्वालिटी आहे सुपर क्वालिटीमध्ये. एकोणावीस एकतीस. कुठला आहे कांदा? शिंदे डिगरचा कांदा आहे. एकोणावीसशे एकतीस रुपये, एक हजार नऊशे एकतीस, one thousand nine hundred thirty one. हा पण मित्रांनो चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्येच कांदा आहे आपण. पंधराशे सव्वीस रुपये, सव्वा पंधरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेजमध्येच. माऊली किती गेला? एक हजार किती? सहाशे चारशे पाच, चौदाशे पाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे पाच रुपये. कुठला आहे कांदा? हा मुख्य चौदाशे सत्तर रुपये, एक हजार चारशे पंधराशे आहे का? ठीक आहे, पंधराशे सत्तर. कुठला होता कांदा?
कोकणगाव.
कोकणगावचा कांदा आहे, पंधराशे सत्तर. चाळीमधला होता का?
हम्म चाळी.
ठीक आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे. चोपडा कांदा आहे, वडळी नजीक. चौदा बावन्न, वडळी नजीक. किती गेला रे? काय भाव गेला दादा आज? पंधराशे एक रुपये गेला. ठीक आहे, पंधराशे एक रुपये गेला दादाचा कांदा. त्या दिवशी भाऊ बोलले होते. चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे, गाव कोणतं आपलं? बहादुरीचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. क्वालिटी चांगली, चोपडा माल आहे मित्रांनो आपण. क्वालिटी गरवा कलर मध्ये कांदा आहे. बोपेगाव. किती गेला? सोळाशे रुपये, एक हजार सहाशे रुपये गेला, वन थाउजंड सिक्स हंड्रेड, सोळाशे. बोरगाव, बोरगावचा आहे का? ठीक आहे, बोरगावचा कांदा आहे, सोळाशे रुपये, एक हजार सहाशे, वन थाउजंड सिक्स हंड्रेड, सोळाशे रुपये. हा पण मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, बराड सराड. किती गेला माऊली? एकोणावीसशे रुपये, एक हजार नऊशे रुपये. सुपर क्वालिटी आहे, डबल पत्तीमध्ये. साईज कलर बघू शकता, खाकी कलर मध्ये गालो गारवा कलर. दादा सराड कुठं आलो? हा, बोरगाव, सुरगाणा का? तालुका कोणता आपला? सुरगाणा. काय भाव गेला? तेरा सत्तर, तेराशे सत्तर रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, काय गेला दादा? बाराशे रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, एक हजार दोनशे रुपये ॲव्हरेज माल आहे. आंतरवेली सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
गुलटी आहे, क्वालिटी चांगली गुलटीची, कलर चांगला आहे मीडियम साईज मध्ये. उंबरखेड. काय गेली काका खात? सातशे बारा. ठीक, पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये जायले कांदा. क्वालिटी बघू शकता, चाळीमधला कांदा आहे, साडे पंधरा रुपये, डबल पत्ती पंधराशे पंधरा रुपये. डबल पत्तीमध्येच आपण क्वालिटी बघू शकता, पंधराशे पंधरा रुपये सरासरी कांदा आहे. कुंभारी सोळा ऐंशी, सतराशेला वीस रुपये कमी गेला कांदा.
सोळाशे ऐंशी.
क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. मागचा काय भाव गेला होता?
मागचा कांदा बावीसशे रुपये जाईल हाच कांदा.
हा ना, त्याच्या सरासरी उतरले भाव. ओके, कुंभारी. काय गेली दादा गोल्टी?
पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न. बारीक गोल्टी आहे, पाचशे पंचावन्न रुपये जायले. कुंभारीच का? किती गेला काका?
चौदाशे
चौदा एक्कावन्न, साडे चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे थोडा कांद्यामध्ये, साडे चौदा रुपये. शिरसगाव काका ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. बारा एक्कावन्न, साडे बाराशे रुपये.
बाराशे अकावन्न.
ठीक आहे, गाव कोणतं?
वडनेर.
गोळा माल आहे मित्रांनो सगळा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे काका आपला? दोन गावांचा. हे सगळं निवडून आणला का सगळा असंच कांदा आहे? ठीक आहे, तेराशे चाळीस आहे ना? ओके, तेराशे चाळीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, सगळं सत्तर ऐंशी प्लस साईज आहे. काय भाव गेला काका? चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये जवळपास चौदाशे साठ जोपूळ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, आपण स कोकणी माल आहे, क्वालिटी आहे गावठीमध्ये, खाकी कलर. काय भाव झाला दादा? एकोणावीसशे एक रुपये, एकोणावीसशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता. हाच माल मागच्या आठवड्यात दोन हजार प्लस जायचं मित्रांनो, एकोणावीसशे पर्यंत थांबला. हा किती गेला रे दादा?
सोळाशे छप्पन.
सोळाशे छप्पन रुपये, साडे सोळाशे जवळपास. क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे छप्पन रुपये. करंजाळी हा पण चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस. काय भाव गेला? पंधराशे बावन्न, साडे पंधरा रुपये, एक हजार पाचशे बावन्न रुपये. करंजाळी का? मित्रांनो, इकडे पिकअपमधील कांदा निलाव चालू आहे. आपण क्वालिटीनुसार आता पहिल्या लाईनीतले मध्यापासून सुरुवात करतो व्हिडिओला. क्वालिटीनुसार सगळे बाजारावर जाणून घेऊ. सुपर क्वालिटी, लोएस्ट, हायेस्ट, सगळे क्वालिटी. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याचा, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. किती गेला माऊली आज? किती गेला?
सोळाशे.
सोळाशे एक रुपये, एक हजार सहाशे एक रुपये गेला. कुठला आहे कांदा? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे सर? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. एक हजार सहाशे एक रुपये भेंडाळी.
पंधरा पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर रुपये, पावणे सोळा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा?
पिंपळगाव.
पिंपळगाव धूम. सोळाशे पंच सोळा पंचवीस, सव्वा सोळा रुपये.
सोळाशे पंचवीस.
क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
मुसरा मुसरा.
मुंगसऱ्याचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे सर? गजाननाचं आहे का? ठीक. तेराशे रुपये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. एक हजार तीनशे रुपये. कुठला आहे कांदा? सुक्यात.
चौदा त्रेपन्न.
चौदाशे त्रेपन्न रुपये, एक हजार चारशे त्रेपन्न. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, मोठा मीडियम. कुठला आहे कांदा? ठीक. पंधराशे सत्तर दाखवा. एक हजार पाचशे सत्तर. क्वालिटी डबल पत्तीमध्येच आहे, कलर चांगला आहे कांद्याला. एक हजार पाचशे सत्तर रुपये. पंधराशे एक रुपये गेला मित्रांनो कांदा. चाळीमधलाच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक हजार पाचशे एक रुपये. कुठले कांदे? तिसगाव बहादुरी. पंधराशे तीस रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? कुठला कांदा आहे? शेतेगावचा कांदा. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, पासष्ट सत्तर साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, पिकअप मधला कांदा आहे. काय भाव झाला दादा? किती गेला?
सोळाशे चाळीस रुपये. सोळा चाळीस. कुठला कांदा आहे? गिरणाराचा कांदा आहे. ठीक, एक हजार सहाशे चाळीस रुपये. चाळीमध्ये होता का? चाळीमधला आहे का? तीस रुपये, एक हजार पाचशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये, एक हजार पाचशे तीस. सहाशे रुपये. ठीक आहे, सहाशे रुपये गेले. ॲव्हरेज गोल्टी. किती गेला? पंधराशे एकाहत्तर, जवळपास पावणे सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तेमध्ये कलर चांगला आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? खडकमाळे. माऊल्या पंधराशे एक. ठीक आहे, पंधराशे एक रुपये झाला. मीडियम साईजमध्ये क्वालिटी चांगली, डबल पत्तेमध्ये ड्राय माल आहे. गाव कोणता दादा? सोळाशे रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गावठीमध्ये माल आहे, कोकणी. कुठला आहे आता कांदा? करंजाळीचा कांदा आहे. सोळाशे ना? ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा?
काय गेला आपल्याला नाही फोटो घ्या.
बोला ना, काय भाव गेला?
काय सोळाशे किती गेला? सोळाशे पासष्ट. सोळाशे पासष्ट.
सोळाशे पासष्ट रुपये गेला हा कांदा, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये. कुठला आता कांदा? कुठला आपला?
गिरणारे साडगाव.
ठीक आहे, पहिल्यांदा आणला का इकडं?
हा.
ओके. बोला, काय भाव गेले आज?
चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये, सव्वा चौदा रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सव्वा चौदा रुपये. माऊली किती गेला आपला? पंधरा पाच. कुठला आहे कांदा?
ओजे.
वजाचा कांदा आहे, पंधराशे पाच रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. ठीक आहे, चाळीमधला आहे का दादा?
हो, चाळीमधला.
ओके. सव्वीस, सव्वा पंधरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्समध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
गिरणारे.
गिरणाऱ्याचा आहे. एक हजार चाळीस रुपये गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाचे, एक हजार चाळीस रुपये. आपला किती गेला? एक हजार पंचेचाळीस. रिजेक्शन मध्ये मित्रांनो एक हजार पंचेचाळीस रुपये गेला. हलका कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक हजार पंचेचाळीस रुपये. गाव कोणता दादा? तेराशे रुपये. उकणी माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता, एक हजार तीनशे. गाव किती गेला?
घेऊन टाका ना, म्हणजे भाव होते.
किती गेला माऊली?
सोळाशे एकवीस.
सोळाशे एकवीस रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
कांदा केरवडीचा आहे.
खेरवाडीचा कांदा. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं कोणतं आहे भाऊ?
रेड फोर. रेड फोरचं आहे का? ठीक आहे, चाळीमधला आहे ना?
चाळीमधलं.
काय गेला काका? काय भाव गेला?
पंधराशे शहात्तर रुपये.
शहाण्णव, शहात्तर रुपये, पावणे सोळा रुपये झाला.
पंधराशे शहात्तर.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये एक हजार पाचशे शहात्तर रुपये. कुठला आहे काका कांदा आपला? पालखेड मिरची. ठीक. तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजाराव पण बघितले. सरासरी कांदा बाजाराव मित्रांनो जे हलके माल आहे त्याला चालू आहे बऱ्यापैकी तेरा चौदा पंधरा रुपये. पण मित्रांनो जे हायेस्ट क्वालिटीचे माल होते ते दोन हजार प्लस जास्तीत जास्त जायचे, ते माल आज एकोणावीसशेपर्यंत जाऊन थांबताय. एकोणावीसशे दोन हजार इथले एखादा चांगला त्याच्यापेक्षा चांगला असेल तर दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत मार्केट निघतंय. पण सरासरी जे कांदा बाजारावर चालू आहे चौदा पंधरा सोळा रुपयेपर्यंत आज जास्तीत जास्त नग पंधरा सोळा चौदा असेच गेले मित्रांनो. आणि गोल्टीचे पण बाजारावर बारीक जी मीडियम साईजमध्ये गोल्टी ती पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. त्याच्यापेक्षा थोडं चांगल्या क्वालिटीची गोल्टी, थोडं मोठ्या गोल्टीपेक्षा थोडा मोठा क्वालिटी येतो तो सातशे आठशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. खादीची पण बाजारावर सरासरी तेच आहे मित्रांनो, पाचशे सहाशे सातशे रुपयेपर्यंत खात जाते. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला आणि सध्याची कांद्याची परिस्थिती काय ते पण आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगत चला मित्रांनो. आणि तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक करते नाही, एक लाईक करत जा, त्याच्यामुळं आम्हाला प्रतिसाद चांगला भेटेल, आम्हाला पण चांगलं वाटेल थोडंसं. धन्यवाद.